अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि ॲक्च्युली सुरुवात करते. मंडळींनो, प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते की आपल्या मुलांवरती लहान वयातच योग्य संस्कार व्हावेत, कारण की पुढे जाऊन आयुष्यामध्ये तो योग्य पद्धतीने प्रत्येक संकटाला, समस्यांना, स्पर्धा परीक्षा असेल किंवा कुठलीही गोष्ट असेल त्याच्यामध्ये तो यशस्वीरित्या उभा राहावा आणि योग्य त्या व्यक् म्हणजे परिस्थिती असेल त्यांना तोंड देता यावं त्याला. आणि त्याचप्रमाणे मोठ्यांशी लहानांशी कशा प्रकारे वागायला पाहिजे, चार चौघात कसं बोलायला पाहिजे, त्याचबरोबर त्याची योग्य ती घडवणूक आहे ती योग्य म्हणजे संस्कार कशा प्रकारे आपल्या मुलांना देता येतील, हा प्रत्येक आईवडिलांचा खूप मोठा गंभीर असा प्रश्न आहे किंवा आमच्या मुलांना आम्हाला योग्य संस्कार लावायचे आहेत ते कशा प्रकारे आम्ही लावू शकतो. तर नक्कीच त्यासाठी काही अवघड गोष्ट नाही आहे. तर मुळातच आपण आपल्या घरातून सुद्धा आपल्या मुलांवर योग्य संस्कार करू शकतात. तर नक्कीच त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा. नक्कीच खूप महत्त्वपूर्ण आणि माहिती खूप छान आहे, तुम्हाला ती नक्कीच उपयोगी पडणारी आहे आपल्या मुलांवर संस्कार करण्यासाठी योग्य ते. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, मुलांवर लहान वयातच संस्कार कसे करावेत? तर संस्काराचा मूळ पाया म्हणजे शिस्त. प्रत्येक कृतीला जर शिस्त नियम घालून घेतले नाही तर ती कृती अपूर्ण होते. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत शिस्तीचे काटेकोर पालन केले तर अध्यात्मातील प्रगती जलद होते. त्यासाठी लहानपणी शिस्तीचे संस्कार बालमनावर रुजवायला हवेत. इथे मी एक गोष्ट नोंद करू इच्छिते की खरं सांगते, आता जिथे जिथे कुठे दिंडोरी स्वामी समर्थ केंद्र आहेत त्या केंद्रामध्ये प्रत्येक रविवारी बालसंस्कार वर्ग हा भरवला जातो. त्या बालसंस्कार वर्गामध्ये योग्य ते पद्धतीने मुलांना माळ जपणे असेल, योग्य ते स्तोत्र मंत्र असेल, स्मरणशक्ती वाढण्यासाठी, आपली वाणी भाषा आपली स्वच्छ होण्यासाठी, त्याचबरोबर आईवडिलांचा आदर कसा करावा, सणवार कसे साजरे करावे, मोठ्यांशी कसं वागावं आणि स्पर्धा परीक्षा असेल किंवा कुठलीही परीक्षा असेल त्यामध्ये कसं यश मिळवता येईल याबद्दल योग्य ते संस्कार बालसंस्कार वर्गात केले जातात. म्हणून सांगते की आपल्या मुलांना जवळच्या दिंडोरी स्वामी समर्थ केंद्रातील बालसंस्कार वर्गामध्ये नक्कीच तुम्ही दाखल करा. एक घंट्याचा फक्त हा वर्ग असतो, पण खूप छान संस्कार मिळतात त्याच्यामध्ये. स्तोत्र मंत्र पाठ करून घेतले जातात, खेळीमेळीचं वातावरण असतं. नक्कीच तुम्ही नाव तिथे नोंदवा. आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागणार आहेत तर नक्कीच दुसरे काही करण्यापेक्षा मुलांना योग्य संस्कार आधी मिळणं खूप जास्त गरजेचं आहे. आजकाल जर तुम्ही जगामध्ये पाहिलं तर खूप अशा नाही नाही त्या गोष्टी ऐकायला मिळतात. लहान वयातच मुलं वाईट मार्गाला लागत आहेत, संगती बिघडत चालल्या आहेत. तर नक्कीच आपल्या मुलाबद्दल अशा काही गोष्टी घडू नयेत यासाठी तुम्ही नक्कीच योग्य ते संस्कार आत्तापासूनच त्यांना रुजवावे. योग्य ते बालसंस्कार वर्गात त्यांचं नाव दाखल करा.
फी नाही आहे, काही नाही आहे, अक्षरशः काहीसुद्धा पैसे घेतले जात नाही बालसंस्कार वर्गाला, पूर्ण मोफत तो वर्ग असतो. नक्कीच मला तरी वाटेल की प्रत्येक आईवडिलांनी ही काळजी घ्यावी आणि आपल्या मुलाचं नाव बालसंस्कार वर्गात द्यावं. ज्यांना कोणाला जिथे कुठे आता केंद्र जवळ नसेल त्यांनी घरातूनच आपल्या मुलांना कसे संस्कार देऊ शकतात आता मी तुम्हाला सांगायला सुरुवात करते. तर सर्वात प्रथम मुलांना स्वावलंबी बनवणे. लहानपणीच मुलांना योग्य वळण लावावे. झोपून उठल्यावर स्वतःच्या पांघरुणाची घडी घालायला शिकवावे. आता ठीक आहे, सगळे खूप लहान मुलं आहेत त्यांना तर नाही जमणार, पण जेमतेम तिसरी चौथी पाचवीपासून जे मुलं आहेत इयत्तेत शिकतात ते मुलं आरामात त्यांच्या आपण जर शिकवलं तर त्यांना अंथरुणाची घडी घालता येते. तर नक्कीच सुरुवातीला नीट येणार नाही, थोडी वाकडी तिकडी घालतील, पण हळूहळू मूल जसे मोठे होईल किंवा हळूहळू रोज रोज तो करत गेला तर त्याला योग्य ते व्यवस्थितपणा त्याच्या अंगी आल्याशिवाय राहणार नाही. सकाळचे आपले जे काही आवरण असेल ते उरकल्यानंतर शाळेचा अभ्यास असेल, शाळेची तयारी असेल त्याची त्यांनाच करायला शिकवावी. अभ्यासाची पुस्तके, वह्या नीटनेटक्या व जागच्या जागी ठेवायचे वळण लावावे. शाळेतून अथवा बाहेरून आल्यावर चप्पल, बूट, दप्तर वगैरे ठराविक जागीच ठेवायला शिकवावे. तसेच हातपाय स्वच्छ धुतल्यावर कपडे बदलून त्यांच्या नीट घड्या घालून ठेवण्यास शिकवावे. कपड्यांचे बटन अथवा हुक तुटले असल्यास किंवा कपडे थोडेसे उसवले असल्यास त्यांचे त्यांना शिकवा शिवायला शिकवायचं. आता ही जी पद्धत, आता ही जी गोष्ट आहे ते का योग्य ते मोठं थोडं मूल थोडंसं मोठं झालं की त्यांना जर सुईत दोरा ओवणं येत असेल, सगळ्या गोष्टी येत असेल तर नक्कीच तुम्ही ते त्यांना शिकवू शकता. एकदम लहान वयातलं मूलसुद्धा हे करणार नाही, पण मोठे मुलं नक्कीच करतील. स्वतःचे स्वतः करण्यात मुलांनाही आनंद वाटतो. आपण त्यांना शिकवलं की त्यांना पण कसं असतं, लहान वयात मुलांना नवीन नवीन गोष्टी शिकण्याचं खूप आवड असते, इंटरेस्ट असतो. तर नक्कीच ह्यासुद्धा तुम्ही गोष्टी त्यांना शिकवू शकतात. वयानुसार स्वतःचे कपडे धुवायला पण शिकवावे. सकाळ दुपारचा नाश्ता झाल्यावर कप, बशी व ताटली घासायला किंवा बेसिनमध्ये नेऊन ठेवायला तरी शिकवावी. त्यात म्हणजेच काय, थोडक्यात म्हणजे मुलांना स्वावलंबी करावे. त्यात मुलगा मुलगी असा फरक नको, कसलाच नको, कारण की मुलांनासुद्धा आता सगळ्या काही गोष्टी यायला पाहिजेत. प्रत्येक गोष्टीचे नीट वळण लावले तर मूल घरी असो वा बाहेर किंवा इतर ठिकाणी किंवा कोणा पाहुण्या रावळ्यांच्या घरी जरी गेला उद्या तर नक्कीच त्याच्यातला नीट नेटकेपणानेच तो वागेल आणि त्याचे संस्कार देखील दिसून येतील. दुसरी आहे ती म्हणजेच काय, वेळोवेळी प्रार्थना व कृतज्ञता व्यक्त करायला शिकवणे. सकाळी झोपून उठल्याबरोबर मुलांना अंथरुणातच प्रार्थना करायला व आजचा दिवस ईश्वराने दाखवल्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करायला शिकवावे. तोंड धुतल्यावर देवाला नमस्कार करायला सांगावे. म्हणजेच आंघोळ वगैरे झाली की देवाला नमस्कार करणे, योग्य ते मंत्र स्वतःचं पठण करणे, गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः हे मंत्र स्तोत्र असेल. स्मरणशक्तीसाठी प्रज्ञा विभजन स्तोत्रमचं पठण करायला लावणे, एक माळ स्वामींची जप करायला लावणे, ह्या सर्व गोष्टी आपण जर शिकवल्या तर नक्कीच ते रोज यथाशक्ती स्वतः स्वतः करू शकतात, सवय लागली की. कोणतीही गोष्ट खाण्यापूर्वी त्यांच्याकडून प्रार्थना म्हणून घ्यावी. तसेच प्रत्येक गोष्ट ईश्वर कृपेनेच झाली हे त्यांच्या मनावर बिंबवावे.
त्याच्यानंतर आहे ते म्हणजेच लवकर निजणे व लवकर उठणे. लहानपणापासूनच मुलांना लवकर उठण्याची सवय लावावी. पुष्कळ घरातून बघायला मिळतं की मुले अभ्यासासाठी रात्री जागतात व सकाळी आठ नऊ वाजता उठतात. या उलट रात्री लवकर झोपून पहाटे अभ्यास केला असता तो जास्त लक्षात राहील मुलांच्या. लवकर निजे व लवकर उठे त्यास आरोग्य व धनसंपत्ती मिळे असा श्लोक आहे. पूर्वीच्या काळी ऋषीमुनी ब्राह्म ब्रह्ममुहूर्तावर उठून वेदपठण करत असत. रात्री रजतमाचे प्राबल्य असते. या उलट पहाटे सात्विकता असल्यामुळे त्याचा अभ्यासावर चांगला परिणाम होतो. म्हणून पहाटे उठून लवकर थोडासा अभ्यास घेतला, त्यांना वाचायला लावलं तर नक्कीच ते योग्य होईल. त्याचबरोबर प्रत्येक गोष्ट वेळेवर करण्यास शिकवणे. मोठ्यांच्या कृतीतूनच लहान मुले शिकतात. म्हणून मोठ्यांनीच आपले वागणे, बोलणे, इतरांना मान देणे हे सर्व केले पाहिजे. घरातच आई-वडिलांनी एकमेकांसोबत बोलताना अदबीने बोलावे, एकमेकांना आरडाओरडा करू नये, मुलांसमोर भांडण करू नये किंवा एकमेकांना म्हणतात ना किंवा उड चढत्या आवाजामध्ये बोलू नये. हेच मुलं शिकतात आपल्याकडून. मी खरंच सांगते, आपण काही काही वेळेस म्हणतो ना की माझा मुलगा उद्धट बोलतो आहे किंवा मला उलटं बोलतो आहे किंवा नीट वागत नाही आहे किंवा असं हट्टीपणा करतो, तर खरं सांगते हे मुलं आपल्याकडून मोठ्यांकडूनच शिकत असतं. घरात मोठी माणसं कशी वागतात, चार चौघामध्ये गेल्यावरती माणसं कशी वागतात ह्या तो शिकत असतो. आणि त्या लहान वयातच ते मुलगा शिकतं की नाही हट्टीपणा केलाच पाहिजे. आपण करत असू मोठे माणसं तर नक्कीच मुलंसुद्धा तेच शिकतील. त्याच्यामुळे आधी आपण स्वतः या सगळ्या गोष्टी सुधारायला पाहिजे आईवडिलांनी, घरातल्या मोठ्या मंडळींनी, त्यानंतरच मुलं तेच गोष्टी तुमच्याकडून शिकतील. त्यानंतर आहे ते म्हणजेच काय, तर म्हणता पुन्हा ती गोष्ट केली जात नाही. त्यासाठी शरीराला म्हणण्यापेक्षा मनाला शिस्त लावायला पाहिजे. पुष्कळांच्या घरी कपाटात, रॅकमध्ये कपडे कोंबलेले किंवा अस्ताव्यस्त लटकलेले असतात असते. तसेच घरही जे घर आहे ते सुद्धा अव्यवस्थित असतं. मग घरात कोणी अचानक आले तर धांदल उडते. एकदा हाताला वळण लावले की मनाला ते नीट केल्याशिवाय स्वस्थता लाभत नाही. हे सुद्धा मुलांना तुम्ही शिकवू शकता. घर स्वच्छ व नीटनेटके ठेवण्यामध्ये आळस नको. आळस हा आपल्या पहिल्या क्रमांकाचा शत्रू आहे. हे मुलांच्या मनावर तुम्ही स्वतः बिंबवायला पाहिजे. स्वतःचे आंघोळीचे का म्हणजे कपडे असतील, स्वतःचे स्वतः बाथरूममध्ये घेऊन जाणे, टॉवेल घेऊन जाणे किंवा बाहेर आल्यावरती समजा कपडे चेंज केले आहे मुलांनी तर ते काढलेले कपडे योग्य ते धुवायला टाकणे किंवा दुसरे कपडे चेंज करण्यासाठी तर त्या कपड्यांच्या घड्या घालून ठेवणे, छोट्या छोट्या गोष्टी आपण मुलांना थोडं थोडं शिकवू शकतो. त्यानंतर आहे मुलांचे अतिलाड करणे टाळायचं आहे. आजकाल घरातून एखाद दुसरे मूल असल्याने त्यांची आवड नावड जपली जाते. जेवण, कपडे सर्वच बाबतीत मुले म्हणतील ती पूर्व दिशा असे आढळून येते. लहानपणापासूनच त्यांचे ऐकत गेले की मुले पुढे ऐकेनाशी होतात, म्हणजे ऐकत नाही. त्यामुळे त्यांचे अतिलाड करू देखील नका. करा प्रा म्हणजे एक लिमिट असावी त्या लाड करण्याला सुद्धा नक्कीच. आणि त्यापुढे आहे मुलांपुढे स्वतःचा आदर्श ठेवा.
घराचे सत्यम शिवम सुंदरम करायचे असेल तर शिस्त, आज्ञापालन, मोठ्यांचा आदर करणे हे सर्व करता आले पाहिजे. मोठ्यांनी आपला आदर्शच असा निर्माण केला पाहिजे की आपले वळण शिस्त बघून आपले मुलंही आपले अनुकरण करेल. असे झाले तर आदर्श कुटुंब व्हायला वेळ लागणार नाही. त्याचबरोबर अजून काही गोष्टी आहेत जे पालकांनी कटाक्षाने टाळायला पाहिजेत, जे मुलांसमोर त्यांनी करायला नाही पाहिजे. त्या गोष्टी कोणत्या? तर रात्री जेवतांसोबत म्हणजे काही गोष्टी आहेत ज्या पालकांनी करायला पाहिजे आणि काही गोष्टी आहेत जे पालकांनी कटाक्षाने टाळल्या पाहिजेत. त्या दोन्ही पण मी तुम्हाला सोबत सांगते आहे, जेणेकरून मुलांवर तुमचे योग्य संस्कार होतील. प्रथम आहे, रात्री जेवताना मुलांसोबत गप्पा मारण्याची सवय लावा. घरात मुलांसमोर आदळआपट, भांडणे करू नका. रोज एक चांगले काम करण्याची सवय लावा त्याला. त्याबद्दल दररोज घरामध्ये मुलांसमक्ष चर्चा करा. मुलांना अपमानास्पद बोलू नका. मूल तुम्हाला टाळणे टा म्हणजे मूल काय करेल, तुम्ही जर त्याला अपमान सारखा सारखा त्याचा अपमान करत असाल, त्याचा तिरस्कार करत असाल, त्याला टोमणे मारत असाल तर नक्कीच मुलगासुद्धा तेच करेल आणि तुम्हाला टाळायला तो सुरुवात करेल. त्याच्यानंतर आपल्याला मुलांनी चूक केल्यास त्याला चांगल्या पद्धतीने समजावून सांगा व माफ करा. त्याने चांगले काम केले असेल तर त्याचे तोंड भरून कौतुक देखील करा. मुलांसाठी आईबाबांकडे नक्कीच वेळ असायला पाहिजे. मूल ज्यावेळेस काहीतरी आपल्याला सांगत आहे, शाळेतील गोष्ट असेल, ट्युशनची असेल किंवा त्याच्या खेळताना काही झालं असेल, तर तो ज्यावेळेस आपल्याजवळ येऊन सांगतोय त्यावेळेस आपण एक आपलं काम बाजूला ठेवून ते त्या मुलांकडून ऐकायला शिका, त्यांना वेळ द्या. कारण की तुम्ही जर म्हणताल की मी कामात आहे, आताच नाही नंतर, तर मुलगासुद्धा तुमच्याकडे कधीच मन मोकळं करणार नाही. का? कारण की तो म्हणेल की आईवडिलांकडे वेळ नसतो. म्हणून ज्यावेळेस मूल काहीतरी सांगायला येतं त्यावेळेस आपलं हातातलं काम पाच मिनटं बाजूला ठेवा आणि मुलांचं सगळं काही ऐकून घ्या, जेणेकरून उद्या मोठं झाल्यावरती त्याच्या मनात तो काही ठेवणार नाही आणि तो सुद्धा तुम्हाला त्याचं सगळं काही सांगत राहील. आईसाठी व आजी आजोबांसाठी बाबांनी मुलांसमोर छोट्या छोट्या गोष्टीतून प्रेम व्यक्त करावे, हेच पुढे जाऊन मुलगा शिकत असतो. मुलेही आपल्या भविष्याची सोय नाहीत. म्हातारपणाची काठी म्हणून मुलांकडे पाहू नका. मुलांदेखत कुठलंही व्यसन करू नका. कुठलीही गोष्ट घरात विकत घेण्याच्या निर्णयात आपल्या मुलाला समाविष्ट करून घ्या. मूल कितीही लहान असले तरीसुद्धा आपण मुलांचे कोणते छंद जोपासू शकतो याबाबत घरात चर्चा करा. आपल्या मुलांच्या गरजा समजून घ्या. मुलांच्या प्रश्नांना समर्पक व वैज्ञानिक दृष्टीने उत्तरे द्या. त्यांची प्रश्ने टाळू नका. श्रद्धा व अंधश्रद्धा यातील फरक मुलांना समजावून सांगा. मुलांना लहानपणीच मोबाईल खेळणे म्हणून देऊ नका. दिला तरी एक मला वाटतं आजकाल सगळ्या सर्रास मुलांच्या हातामध्ये मोबाईल दिसतो, पण तो किती वेळ तो बघतो आहे, काय बघतो आहे याकडे सुद्धा पालकांचं लक्ष पाहिजे. खरंच सांगते, नक्कीच. नाहीतर तुम्ही जर त्यांना एकदा हातात मोबाईल दिला, तो घंटा घंटा दोन दोन घंटे मोबाईल बघत असेल तर खूप वाईट परिणाम मुलांवर होऊ शकतात.
टी व्ही, लॅपटॉप इत्यादीची सवय देखील लावू नका. मुलांना घराबाहेर मैदानी खेळ खेळण्याची सवय लावावी. पराभव सहन करता आला पाहिजे हे सुद्धा मुलांना शिकवावं. कधी यश मिळतं तर कधी अपयश मिळतं हे सुद्धा शिकवावं. कारण की आपण जर लहानपणापासून मुलांना म्हटलं की नाही तुला हे मार्क मिळालेच पाहिजे, तू पास झालाच पाहिजे, तुला फर्स्ट रँक आलाच पाहिजे, हे जर आपण करत गेलो तर मुलाला कधीतरी ती सवय होईल, तो पास पण होईल. पण ज्या वेळेस कधी जाऊन पुढे त्याला अपयश आलं, कमी मार्क पडले, रँकिंग त्याचा घसरला, तर नक्कीच त्याला ते सहन होऊ शकणार नाही. म्हणून यश अपयश ह्या दोन्ही गोष्टींची सवय मुलांना असायला पाहिजे. त्यानंतर म्हणजेच मुलांची प्रत्येक मागणी सर्रासपणे पूर्ण करू नका. त्यांना नकाराची सवय देखील लागली पाहिजे. मुलांमध्ये खिलाडू वृत्ती निर्माण करावी. इतरांचा मान सन्मान करणे, अदबीने बोलणे शिकवावे. भाषा आपली चांगली असावी याबद्दल पण सांगावे. ऑफिसमध्ये जाताना बॉस म्हणून जा, पण घरी येताना पालक म्हणूनच घरी या. मुलांशी कधीही नकारात्मकदृष्ट्या बोलू नये. मुलांना नालायक, गाढव, मूर्ख इत्यादी अपमानकारक शब्द देखील वापरू नये. मुलांना आपण खूप धोक्यांपासून वाचवत असतो. त्याचबरोबर म्हणजे विशेषतः आई आई खूप जास्त काळजी घेत असते, कारण की आई चोवीस तास सोबत असते मुलांच्या. परंतु मुलांना काही प्र प्रमाणात रिस्क रिस्क जी आहे ती घेऊ द्यावी. म्हणजे म्हणतात ना, काहीतरी म्हणतात ना, बा तो आता पडेल, धडपडेल, हे करू नको, ते करू नको, असं नाही. त्यांना ते करू द्यावं, तो शिकेल. एकदा धडपडेल, दोनदा धडपडेल, थोडंसं आपण पण काळजी घ्यावी, पण नक्कीच पुढे जाऊन तिसऱ्या वेळेस तो योग्य ती गोष्ट शिकू शकतो. मुलांना मारणे अत्यंत चुकीचे आहे, त्यामुळे मुले खोटे बोलायला लागतात. प्रेमापोटी देखील मारू नका. तू जर हे केलंस तर मी सोडून जाईन, तुला एकटे सोडून देईल, असे मुलांशी कधीही बोलू नका. मुलांच्या चुकीच्या वर्तनाबद्दल माफी आणि चांगल्या वर्तनाचे कौतुक करावे. यशस्वी लोकांबाबत घरात नेहमी चर्चा करावी मुलांसमोर. मुलांच्या प्रगती पुस्तकाकडे पाहण्याचा दृष्टिकोन देखील निकोप हवा. समाजात घडणाऱ्या चांगल्या वाईट घटनांबाबत मुलांशी चर्चा करा. हत्या, आत्महत्या, हिंसा इत्यादी कशा वाईट आहेत हे त्यांना समजून सांगा. व्यसन असेल किंवा कोणाची म्हणतात ना कोणाला त्रास देणे असेल, किती गोष्टी वाईट आहेत हे पण समजून सांगा. मुलांचे मित्र मैत्रिणी कोण आहेत त्यांच्याशी पण संवाद असू द्या. मुलांच्या आहाराकडे विशेष लक्ष पुरवा. आवश्यकतेनुसार तज्ज्ञांचा सल्ला देखील तुम्ही घ्या, डॉक्टरांचा सल्ला घ्या वाटलंच तर, पण त्यांचं खाणं पिणं योग्य ते ठेवा. जास्त प्रमाणात त्यांना बाहेरचं पण खायला नको त्यांनी. आपल्या लहान मुलांसाठी आपणच चांगले गुरु व्हा. मी खरं सांगेल, आई वडीलच हे योग्य ते गुरु असतात. आपल्या मुला आपले मुलं आपल्याकडे बघूनच शिकत असतात सगळ्या गोष्टी. त्यामुळे आई वडिलांनी स्वतःबद् स्वतःच्या काही गोष्टी आहेत त्या योग्य त्या रीती घडवा, जेणेकरून मुलंसुद्धा ते बघतील आणि ते शिकतील. तर अशा प्रकारे तुम्हाला आजच्या व्हिडिओतून कळालं असेल की आपल्या मुलांवर आपण लहान वयातच किंवा योग्य वयातच किंवा थोडंसं मूल समजायला लागलं, बोलायला लागलं किंवा त्याला कळायला लागलं तर त्याच्यावरती योग्य संस्कार कशा प्रकारे करायला पाहिजेत हे नक्कीच तुम्हाला आजच्या व्हिडिओतून कळालं असेल याची आशा करते. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.